नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण हुतात्मा दिन या व विषयावरती दहा ओळी मराठी निबंध बघणार आहोत. हा निबंध अतिशय सोप्या शब्दांमध्ये प्रस्तुत केला आहे. तर चला मग सुरुवात करूयात. राष्ट्रपिता mahatma gandhi यांना आदरांजली वाहण्यासाठी देशभर तीस जानेवारी हा दिवस हुतात्मा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. कारण या दिवशी नथुराम गोडसे या व्यक्तीने एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये वयाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी महात्मा गांधीजींची गोळी घालून हत्या केली होती. राष्ट्रीय स्तरावर या दिनाला सर्वोदय दिवस म्हणून ओळखले जाते. mahatma gandhi यांचे संपूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांनी काही दिवस वकिली केली व नंतर भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अहिंसा आणि सत्याच्या मार्गाने देशव्यापी चळवळ उभारली. mahatma gandhiji यांना लोकांनी राष्ट्रपिता ही उपाधी बहाल केली. ते भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील प्रमुख व्यक्तिमत्व होते आणि त्यांनी विविध सामाजिक कारणांसाठी तसेच स्वातंत्र्य प्राप्तीसाठी देशव्यापी मोहिमांचे नेतृत्व केले. mahatma gandhi हे आध्यात्मिक नेते होते आणि त्यांनी अहिंसा, सविनय कायदेभंग आणि शांततापूर्ण निषेधाचे समर्थन केले होते. त्यांच्या शिकवणी आणि तत्त्वे, विशेषतः अहिंसा आणि सविनय कायदेभंग, जगभरातील राजकीय आणि सामाजिक चळवळींवर प्रभाव टाकतात. सन एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये एका हिंदू राष्ट्रवादीने त्यांची हत्या केली होती, म्हणून तीस जानेवारी हा दिवस भारतात हुतात्मा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.